कै. जयकुमार टिब्रेवाला इंग्लिश मिडीयम स्कूलमध्ये प्रजासत्ताक दिनाच्या पूर्वसंध्येला रॅली. नाशिक शिक्षण प्रसारक मंडळ संचालित कै. जयकुमार टिब्रेवाला इंग्लिश मिडीयम स्कूल शाळेतील पूर्व प्राथमिक विभागाच्या विद्यार्थ्यांची प्रजासत्ताक दिनाच्या पूर्वसंध्येला रॅली काढण्यात आली होती. या रॅलीमध्ये नर्सरी, ज्युनियर के जी व सिनियर के जीच्या विद्यार्थ्यांचा सहभाग होता. रॅलीमध्ये लोकमान्य टिळक, महात्मा गांधी, राणी लक्ष्मीबाई, जवाहरलाल नेहरू, नेताजी सुभाषचंद्र बोस असे विविध वेशभूषा करून देश की रक्षा कौन करेगा, हम करेंगे हम करेंगे, भारत माता की जय, वंदे मातरम अशा देशभक्तीपर घोषणा देत परिसरातील नागरिकांचे लक्ष वेधून घेतले. यावेळी विद्यार्थ्यांना खाऊचे वाटप करण्यात आले. त्याप्रसंगी प्राथमिक विभागाच्या मुख्याध्यापिका लीना डमरे उपस्थित होत्या. सदर कार्यक्रमाच्या यशस्वीतेसाठी माध्यमिक विभागाच्या मुख्याध्यापिका ज्योती मोदियानी यांनी मार्गदर्शन केले, तर पूर्व प्राथमिक शिक्षक मयुरा कुलकर्णी, सविता बडे, गीतांजली मिसाळ, सारिका लोहारकर, चंदा लांडे, योगेश शेरमाळे यांनी सहकार्य केले. A M P news, Nashik road.
A M P चॅनलला सबस्क्राईब करा.